सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने हुतात्मा कोतवाल यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. याप्रसंगी नाभिक समाज प्रदेशाध्यक्ष अनारसे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी नाभिक समाजाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग चौधरी, नाभिक समाजाचे अध्यक्ष अभयकुमार कांती, प्रभाकर भालेकर, शेखर कोंडापुरे, संतोष धोत्रे, ज्येष्ठ पत्रकार संजय देऊळकर, प्रकाश शिंदे, सिद्धाराम रुद्राल, गोवर्धन कोडपाक, ज्ञानेश्वर काळे, मल्लीनाथ चौधरी, राहुल संगमवार यांच्यासह नाभिक समाजाचे ज्येष्ठ नेते दिलीप राऊत, डॉक्टर माधुरी पारपल्लीवार, भारतभाऊ क्षीरसागर, पांडू पवार, सुशांत क्षीरसागर, हिंदूराव गोरे यांच्यासह अनेक ज्येष्ठ लेखक व मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. याप्रसंगी समाज बांधवांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
वंदन. मी स्वतः माथेरानला दोन तीन वेळा जाऊन आलेलो आहे. तर तिथं गार्डनला म्हणा किंवा पुतळ्याला सुद्धा नाव आहे. तिथं मोठं नगर आहे आपल्या ना वीर कोतवालांच्या नावानं. आणि आता सध्याची परिस्थिती तिथं पाहिली तर म्हणजे कोतवालांचं जो वर्चस्व होतं पूर्वीचं तसं त्या गावामध्ये राहिलेलं नाही. आता नवीन नूतनीकरण झाल्यामुळं आपल्या बऱ्याच गोष्टी तिथं आहेत की तिथं आता आपण जाऊन एक उठाव करणं, मी मागे पण एकदा बोललो होतो की तिथं जाऊन एकदा एखादा अधिवेशन वगैरे आपण घ्यायला पाहिजे. सगळा समाज आपला तिथं माथेरानमध्ये एकत्र येऊन एखादा कार्यक्रम आपण घेतला पाहिजे. तर नवीन पिढीला तिथल्या त्या माहीत होईल. आपण करतोय सगळं, पण स्वतः माथेरानमध्ये याचा किती माहिती असं नाही आहे. तिथं मला ते जाणवली गोष्ट. आणि पुतळ्यांच्या बाबतीत आता आपण बोलतोय तर जिथं आता सध्या जे पुतळे आहेत तिथं प्रचंड अशी मोठी जागा आहे. उदाहरणार्थ संभाजी पुतळा जो आता संभाजी महाराजांचा आहे त्याच्या पुढे खूप मोठी जागा आहे. त्याच्यामध्ये जिवाजी महाले आणि शिवाजी काशीदांचा पुतळा तुम्ही उभा राहणार, तुम्हाला वेगळी जागा, वेगळा बंदोबस्त काही करायची गरज नाही. एवढं मोठं गार्डन आहे, त्याच्यामध्ये शिवाजी काशीद आणि जिवाजी महाल्यांचा किंवा आपल्या कोतवाल साहेबांचा पण तिथं पुतळा उभा केला तर जागेचा पण प्रश्न सुटणार आहे आणि बंदोबस्ताचा पण प्रश्न सुटणार आहे.
त्याच्या माध्यमातून आम्ही गेली सहा वर्ष सातत्याने निवेदन दिले देत आलेलो आहे पुतळ्याच्या संदर्भामध्ये. तर त्याच्यामध्ये मी अभ्यास केलो, पुतळे बसवता येत नाहीत असं सांगितलं जायचं प्रशासनाकडनं, परंतु तसं नाही आहे. त्याची कमिटी आहे, त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी आहेत, महापौर आहेत, पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत, ती कमिटी आहे आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पुतळे बसवता येणार नाहीत असं ते सांगितलं जातं. परंतु आमची अशी मागणी, आम्ही अशी मागणी करणार आहे की हुतात्मा देशासाठी ज्यांनी बलिदान केलेले असे चार हुतात्मे आमचे आहेत आणि तिथं जर आमचं वीर कोतवालांचा जर पुतळा उभा केला तर जागेचा प्रश्न उरणार नाही. त्यामुळं आम्ही निश्चित मागणी करायचं ठरवलेलं आहे. आणि हे तर देशासाठी प्राणार्पण केलेले आहेत स्वातंत्र्यासाठी, आणि मग त्यांचा पुतळा तिथं उभा करण्याची आपण मागणी या संदर्भामध्ये मी चौधरी सरांना पण बोललेलो आहे. मी प जी आरची फाईल तयार केलेली आहे आणि तशी मागणी केली आपण, आणि सातत्याने जर रेटा प्रशासनामध्ये ठेवला तर त्याची फलश्रुती निश्चित होते.
गेल्या अनेक वर्षापासून आमच्या मुंबईमध्ये एक दादर असं एक म्हणजे मुंबईचं नाकाचं स्थान आहे असं, त्या गार्डनला भाई कोतवाल म्हणून ते गार्डनला नाव नाव दिलेलं आहे. तिथेही पुतळ्याचा कार्यक्रम असतो. त्या पुतळ्यालासुद्धा आम्ही तिथे पुण्यतिथी साजरी करत असतो. आणि पुण्यतिथी साजरी करण्याचा आज मला तिथे योग न येता आज मी सोलापुरात असं अचानक आलो होतो देवदर्शन करण्यासाठी. पण त्यानिमित्ताने खरं सांगायचं म्हणजे आम्हाला असलेली त्या देशाच्या स्वातंत्र्याची जी व्यक्ती ज्यांनी आज आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, स्वातंत्र्यासाठी ते लढले, म्हणजे गेले, त्यांचा जो दस्ता होता एक भाईंचा, त्यांच्याबरोबर असलेले हिराबाई हे पाटील म्हणून आहे, तर त्यांनी जो म्हणजे इंग्रजांच्या जो ज्या ट्रेन असायच्या म्हणजे पैशाच्या भरलेल्या किंवा दारुगोळा भरलेल्या त्या ट्रेन ज्या कर्जतसारख्या ठिकाणीमध्ये ते उद्ध्वस्त करायचे आणि त्यांची ती लूट करायचे आणि तो लूट करून ती समाजातल्या गोरगरिबांना त्या तो जो भाग होता त्यांचा तो माथेरानच्या इकडचा आदिवासी भाग, कातकरी भाग, म्हणजे ह्या लोकांना त्यांनी न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न केला. त्यांची वकिली होती, वकिली त्यांनी केली. अशा या थोर पुरुष म्हणजे जो आपल्या या समाजात जन्माला आला आणि त्यांनी देशासाठी एक फार मोठं बलिदान दिलेलं आहे, त्यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्ताने आपण आज सगळे एकत्र भेटलो आणि एक बरं वाटलं मला का माझं एक मनाची चुटबुट होती का माझं भाईंचं आजचं पुण्यतिथीचा जो कार्यक्रम आहे माझा चुकतो की काय, पण योगायोगाने सरांची माझ्या फोनवर भेट झाली आणि त्यांनी सांगितलं का उद्या असा असा कार्यक्रम आहे, तुम्ही आहात तर तुम्ही या उद्या. मी खरोखर मी म्हणजे मी सार्थक झालो असं मला म्हणायचं का माझा दिवस कुठे फुकट गेला नाही आणि खऱ्या अर्थाने याला बलिदान दिलं या भाईंना, भाई कोतवालांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि माझं दोन मिनटं.
आणि महाराष्ट्रामध्ये भाई कोतवाल यांचं मुंबईमध्ये आहे पुतळा, पुण्यामध्ये आहे, नाशिकमध्ये आहे, औरंगाबादमध्ये, की आज सोलापूर शहरामध्ये आपण आलेला आहात आणि प्रदेश अध्यक्ष म्हणून नाभिक समाजाचे आपली महापालिकेला काय मागणी असेल?
महापालिकेला जिथे आपल्या चौक असतील त्या चौकाला नाव देणं, रस्त्याला नाव देणं आणि हा म्हणजे एक मोठं देशासाठी ज्यांनी बलिदान केलेलं आहे अशा व्यक्तीला जर नाव दिलं गेलं नाही तर ते आपल्या समाजावर घोर अन्याय होईल. त्यांच्याही नावाला कुठेतरी एक साजेसा एक कार्यक्रम उपस्थित होईल. आणि निश्चित असा जर आपल्या ज्या ह्या इकडच्या सोलापूरमधल्या सगळ्या टीमनी जर चांगला जोर लावून जर कार्यक्रम घेतला आणि शासकीय प्रशासकीय लोकांच्या मागे जर त्याचा रेटा लावला तर निश्चित स्थानिक लोकांचं हे यश राहील.
नाही, पण अनेक वर्षापासून नाभिक समाजाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग चौधरी सरांची मागणी आहे की पुतळ्याची, तर आपण पुतळ्या संदर्भात काय बोलताय?
पुतळ्याची
नाही, पुतळा शा महानगरपालिकेने ते करता येतं की महापालिकेच्या
नाही, अनेक अनेक
त्यांच्या वतीनं मागणी करा.
कोट्यामधनं
अनेक स्वातंत्र्यांचे पुतळे बसवले गेलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, पण नाभिक समाजावर अन्याय होत असं वाटतं नाही का आपल्याला?
निश्चित निश्चित, कारण आज एवढ्या मोठं जे बलिदान दिलेले देशाकरता आणि अशा माणसाचं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे महानगरपालिका आहेत तिथे तिथे चौकाला नाव दिलेले आहे, पुतळे बसवलेले आहेत. तर माझी तर अशी मागणी आहे कारण सगळ्या सोलापूर आपल्या नाभिक समाजाने हा विषय रेटून घेऊन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटून किंवा प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्या मागे लावून कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढच्या वर्षापर्यंत आज जर सुरुवात केली तर आपण पुढच्या वर्षी निश्चित इथे पुतळ्याची उभारणी करू शकू. आणि असा एक चौक बघून त्या चौकामध्ये तिथे पुतळा बसेल अशा पद्धतीने जर आपण प्रयत्न केला सगळ्यांनी एक विचारविनिमय करून तर तो निश्चित सार्थक ठरू शकेल.
काही नाही.
स्वातंत्र्य युद्धाच्या त्या काळामध्ये करेंगे या मरेंगे या ब्रीदवाक्याप्रमाणे महात्मा गांधीजींच्या आंदोलनामध्ये भाग घेणारे आमच्या नाभिक समाजाचे हुतात्मा विठ्ठलराव लक्ष्मणराव कोतवाल यांची आज ऐंशीवी पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण सर्व इथे एकत्र आलेलो आहोत. या हुतात्म्यांची केलेली कामं आपण जर पाहिली तर बेचाळीसच्या आंदोलनात भाग घेतला आणि दोन जानेवारी त्रेचाळीसला हुतात्मा झाले. अवघ्या काही महिन्यातच यांना हुतात्मा व्हावं लागलं. त्याने त्यांच्या कार्यासाठी कर्जत हा तालुका घेतला आणि त्या कर्जत तालुक्यामध्ये जे सिद्धगड नावाचा जो मोठा डोंगर आहे की चोहोबाजूने डोंगर आहे आणि आतमध्ये दरी आहे. इंग्रजांना सळो की पळो करण्यासाठी किंवा त्रास देण्यासाठी हुतात्माने हुतात्म्यांना अण्णासाहेब असं म्हणत असत. अण्णासाहेबांनी तो भाग निवडला. दिवसभर भूमिगत राहायचं आणि रात्रभर पंचवीस तीस तीस किलोमीटर पायी जायचं. आणि अशा ह्या ग्रुपमध्ये ह्या तीस जणांचा ग्रुप होता. ह्या तीस जणांची नावंसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ह्या तीस जणांचं काम चालू असताना त्यांनी फक्त इंग्रजांना पळोसोळ करण्यासाठी मुंबईची लाईट बंद करण्यासाठी म्हणून रेल्वे मोठे मोठे लाईटचे टावर, विद्युत टावर हे पाडणं आणि मुंबईचा विद्युत पुरवठा बंद करणं हे काम सोपं नव्हतं.
पण टावर पाडण्यासाठी सुद्धा एक तांत्रिक ज्ञान असावं लागतं. त्यांच्याकडे त्या तीस माणसाच्या ग्रुपमध्ये इंजिनियर होते आणि त्या इंजिनियरच्या साह्याने दोन मिनिटामध्ये एवढं मोठं टावर अंगावरती न येता, जीवितहानी किंवा वित्तहानी न होता हे टावर पाडलं पाहिजे अशा पद्धतीने ते टावर पाडायचे. त्यानंतर रेल्वेचे रूळ उखडणे, रेल्वे वाहतूक दळणवळण साधन आहे, मुंबईचं दळणवळण साधन बंद करायचं आणि मुंबईच्या लोकांना त्रास द्यायचा, इंग्रजांना त्रास द्यायचा, या हेतूने त्यांनी रेल्वेचे रूळ उखडणं, पोलीस चौकीवरती हल्ला करणं, तिथले हत्यारं पळवणं, हा जो भाग होता हा सगळा भाग त्यांनी करायचा, तो रात्रभर करायचा आणि सकाळी पुन्हा भूमिगत व्हायचं. मग सिद्धगडाच्या डोंगराच्या घळीमध्ये असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी विश्रांतीचा काळ होता आणि कालावधी होता. खरं तर कित्येक महिने त्यांनी हे काम केलं, पण त्या कालावधीमध्ये त्यांना त्या भागातल्या शेतकऱ्यांनी आणि महिलांनी अन्न पुरवायचं, गवळ्यांनी दूध पुरवायचं करायचं. हे गवळीसुद्धा लपून छपून जाऊन त्यांना दूध द्यायचे, महिलासुद्धा त्यांना लपून छपून जाऊन भाकरी पुरवठा करायच्या. या पद्धतीने होत असताना त्यांना पकडण्यासाठी इंग्रज जेव्हा हैराण झाले तेव्हा त्यांना पकडण्यासाठी इंग्रजांनी दहा हजार रुपयाचा इनाम ठेवला होता आणि त्या दहा हजार रुपयाच्या इनामासाठी गवळ्याच्या हस्ते जो माणूस पाठलाग केला तो साबळे म्हणून होता, तर त्यानं तो पकडलं आणि त्यांना पत्ता सांगितला आणि त्यामुळं हे कॅप्टन हॉल हे दोन जानेवारीला सकाळी दहा सहा वाजून दहा मिनिटांनी त्या घळीत पोचले आणि इथं माणसं आहेत ह्याचा स्वभाव लागताच त्यांनी गोळ्यांचा वर्षाव करायला सुरुवात केली आणि वर्षाव केल्यानंतर पहिल्यांदा हिराजी पाटील की गोमाजी पाटील आणि हिराजी पाटील हे बापलेक आहेत, त्या मुलाला पहिली गोळी लागली आणि तो तिथंच गतप्राण झाला. त्यानंतर दुसरी गोळी झाडली ती कोतवालाच्या अंगावर झाडली आणि कोतवालाच्या गोळी ती मांडीला लागली. मांडीला लागल्यानंतर बेशुद्ध झाले आणि झाल्यानंतर त्यांनी पळ काढला आणि सर्वांनी सांगितलं की आपण त्याचं सहाशे घोडेस्वार होते, सहाशे, ही माणसं फक्त तीस होती, ह्या सहाशे माणसांच्या पुढं आपण आपलं काय करू शकत नाही, तुम्ही निघून जा इथून, म्हणून कोतवालाने त्यांना आदेश दिला. कोतवाल हा दस्ता होता, म्हणजे तीस माणसाचा ग्रुप होता, तर ह्या सर्वांनी त्यांनी मुक्त केलं आणि तिथं गोळी लागल्यानंतर त्यांनी जेव्हा चढायला सुरुवात केली, तिथं तो जो जो स्पॉट आहे जिथं कोतवालावरती गोळ्या झाडला त्या स्पॉटला आम्ही गेलेलो आहे प्रत्यक्षपणे. कोतवालाच्या पन्नासव्या पुण्यतिथीच्या दिवशी मी, नाबू संगमवार, रामभाऊ डिगे, अशोक वाळके, खंडागळे, हे सुरेश यादव, आम्ही हे प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन आलो, ते स्पॉट पाहून आलो आहे. त्यांना गोळ्या कुठं झाडल्या ते स्पॉटसुद्धा पाहिलेलं आहे आम्ही. तर त्या ठिकाणी तिथं हॉल पुढे गेला आणि हॉलने हे कोतवाल आहेत, हे खते फुटल्यानंतर इतका गोळ्यांचा वर्षाव केला की ते त्या ठिकाणीच गतप्राण झाले. आणि त्यानंतर क्रूरता अशी वाईट अवस्था अशी दत्ताजी वाईट अवस्था अशी की त्या दोघांच्याही बॉडीला दोऱ्या बांधून त्यांनी फरफटत आणलं. ज्या
घोड्याच्या पायाला बांधून.
माहीत आहे की मला उगाच मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी त्या दोन्ही प्रेतांच्या पायाला दोऱ्या बांधल्या आणि तिथून त्या जी घळ आहे, खड्डा आहे मोठा, चौकोन डोंगर आहे, आणि तिथून ती बॉडी खरपटत आणली आणि येऊन बाहेरचं पटांगण आहे, त्या पटांगणामध्ये ह्या दोन्ही बॉड्या ठेवल्या आणि तिथं तो पडा अग्नी दिला. हा जो प्रकार आहे आणि तिथं मोठी समाधी आहे आणि ज्या ठिकाणी गोळ्या मारल्या गेल्या त्या ठिकाणी मोठा दीपस्तंभ आहे. त्या दीपस्तंभाच्या वरती मोठा दीप असतो, तो जवळजवळ दहा पंधरा फूट उंच आहे. आणि आज दोन जानेवारी शासकीय इतमामाने, कस्तुरी साहेब, शासकीय इतमामाने त्या ठिकाणी ते त्या ठिकाणचा पालकमंत्री जो असतो तो पालकमंत्री तो द्वीप प्रज्वलन करतो. हजारो माणसं असतात तिथं, परंतु एका सुईचा जर पडला तर आवाज येईल इतकी शांतता असते. फक्त आवाज आला तर फक्त रडण्याचा हुंदक्याचा आवाज येतो, एवढी फक्त ही आहे. आणि त्यामुळं तिथं मोठी समाधी आहे. त्यानंतर त्याचा कौतुक आणि यांचा हा इतिहास पाहून नाभिक समाजाच्या वतीने मुंबईला जे बाग आहे कोतवाल बाग, या नावानेच कोतवाल बाग आहे.
मी डॉक्टर माधुरीताई पारपल्लीवार, महाराष्ट्र नाभिक महामंडळ राज्य महिला प्रमुख. आज हुतात्माभाई कोतवाल यांची पुण्यतिथीनिमित्त आज आपण या सोलापुरातील जे वेगवेगळ्या संघटनेतले लोक एकत्र येऊन आपण आज पुण्यतिथी साजरी करतोय, ही फार महत्त्वाची आणि सुवर्ण अक्षरात लिहिण्याची गोष्ट आहे. मी सगळ्यांचं उपस्थितांचं स पहिल्यांदा सगळ्यांचा आभार मानते.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील आमच्या देशाला ज्यांनी स्वतःची जीवाची आहुती दी दिली, जिल्हा ठाणे, तालुका कर्जत, गाव सिद्धगड, या गावामध्ये बाई हुतात्माबाई कोतवाल यांनी आपल्या स्वतःची जीवाची आहुती दिली. गेले दहा वर्षापासून महानगरपालिकेला आमची एकच मागणी आहे की अनेक स्वातंत्र्यांना आपण स्मारकासाठी जागा दिली आहे. आम्ही दरवर्षी निवेदन देतोय, पण नाभिक समाजावर सातत्याने अन्याय होतोय, याची प्रशासकीय नोंद घ्यावी. ज्या माणसाने देशाला स्वतःच्या जीवाची आहुती दिली, पण ज्या व्यक्तीला दहा बाय वीस स्मारकासाठी जागा देण्यासाठी या महापालिकेला का दया येत नाही, ह्याची प्रशासकीय व राजकीय लोकांनी याची खरोखर दखल घेतल्याशिवाय पर्याय नाही. आता प्रदेशाध्यक्ष दत्ता अनारसे यांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये जर आपण आम्हाला स्मारकाला जागा जर नाही दिली तर दुकानदार संघटनेच्या माध्यमातून निश्चित रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची दखल शासकीय घ्यावं अशी माझी विनंती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.